नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 5च्या नवोदयच्या गणिताची तयारी. प्रकरण सहावे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन म्हणजे पैसा या राशींचे मापन. स्वाध्याय 6.5. प्रश्न पहिला, 10 रुपयांच्या एका नाण्याचे वजन 15 ग्रॅम आहे. नाण्यांच्या पिशवीचे वजन 15 किलोग्रॅम आहे, तर त्या पिशवीत किती नाणी आहेत? 15 किलोग्रॅमचे ग्रॅम होतात 15,000 आणि 15,000 भागीला 15 म्हणजे 1,000. पर्याय क्रमांक ए, 1,000 नाणी आहेत. प्रश्न दुसरा, एक दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात 30 लिटर दूध मावते. ती 7/15 भरलेली आहे, तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध घालावे लागेल? 20 लिटर, 15 लिटर, 16 लिटर आणि 14 लिटर. 30 लिटरचे 7/15 म्हणजे 15 दुने 30 आणि 7 दुने 14. 14 लिटर भरलेली आहे आणि 30मधून ते वजा केले तर 16 लिटर येतात. टाकीमध्ये आणखी 16 लिटर दूध घालावे लागेल. पर्याय क्रमांक सी. प्रश्न तिसरा, एका फळांच्या दुकानात डझनाला रुपये 40 दराने केळी विकली जातात, तर 75 केळी केवढ्याला मिळतील? 75 भागीला 12 केले तर 12 सक 72, 6 डझन आणि 3 केळी. 6 डझनाचे होतात, एका डझनाचे 40, तर 6 डझनाचे गुणिला 6 240 आणि वरच्या 3 केळींचे 10 रुपये म्हणजे 250 रुपये. 75 केळी 250 रुपयाला मिळतील. पर्याय क्रमांक बी.
प्रश्न चौथा, एका बांगडीचे वजन 30 ग्रॅम 40 मिलीग्रॅम, एका सोन्याच्या चेनचे वजन 15 ग्रॅम 8 मिलीग्रॅम आणि एका अंगठीचे वजन 10 ग्रॅम 450 मिलीग्रॅम आहे. तर सगळ्या दागिन्यांचे मिळून वजन आहे 30 आणि 40, 15 आणि 8, 10 आणि 450, हे 8 9 4 5 5, 55 ग्रॅम आणि 498 मिलीग्रॅम. 55 ग्रॅम आणि 498 मिलीग्रॅम म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, एक माणूस मोटारगाडीने 300 किलोमीटर अंतर 6 तासात कापतो. त्याच वेगाने पुढचे 100 किलोमीटर अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल? 300 किलोमीटर 6 तासात, मग 100 म्हणजे 300 भागीला 3 केलं म्हणून 6 भागीला पण 3 करायचं म्हणजे 2 तासात. पर्याय क्रमांक ए, आणखी 2 तास लागतील. प्रश्न सहावा, एक आगगाडी 5 तासात 300 किलोमीटर अंतर जाते, तर 3 तासात ती किती अंतर जाईल? 300 भागीला 5 केले तर एका तासाचे अंतर निघेल, म्हणजे 5 सक 30, 60 किलोमीटर एका तासात जाते. आणि 60 गुणीला 3 केले तर 180 किलोमीटर 3 तासात अंतर जाईल. पर्याय क्रमांक बी. अमृताने, प्रश्न सातवा, अमृताने रुपये 200चे सफरचंद आणि रुपये 180.50चे डाळिंब घेतले आणि दोन्हीसाठी रुपये 500ची नोट दिली, तर त्याला परत मिळालेले पैसे आहेत 200 आणि 180.50 म्हणजे 380.50 झाले. आता हे 500मधून वजा करायचे आहे, इथे 10 होतील, इथे 9, इथे 9 आणि इथे 4. 0, 5, 9, 1 आणि 1. 119.50. 119.50, पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, 2 तास बरोबर किती सेकंद? एका तासाचे 60 मिनिट आणि सेकंद काढायसाठी याला गुणीला 60 म्हणजे 3600 सेकंद एका तासात. आपल्याला 2 तासात पाहिजे आहे, म्हणजे याला गुणीला 2 केलं तर याला पण गुणीला 2. 0 0, 36 दुने 72. 7200 सेकंद, पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.